नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
उत्सवाचा कार्यक्रम माझे पुतणे विशाल प्रकाश हिरे यांनी ही संकल्पना माझ्याजवळ मांडली. मी त्याला अनुमोदन दिलं तर ठीक आहे बेटा. त्याच्यानंतर आम्ही नरूभाऊंना भेटलो, नरूभाऊंची परवानगी घेतली आणि नरूभाऊंनी इथं JCB लावून आम्हाला ही जागा साफ करून दिली. आज हे भव्य दिव्य मंदिर पण नरूभाऊ आणि जय भाऊ यांच्यामुळे आज हे उभारलेलं दिसतंय. याच्यात परिश्रम घेणारे आपण सर्व आहात आणि या आपल्या महिला मंडळ आहे तिथल्या, त्यांनी तर पण केलंच होतं. साहेबांना निवडून आणण्यासाठी त्यांनी अक्षरशः हे केलं. साहेबांना त्यावेळेस सुद्धा आम्ही 2 वेळेस जाऊन भेटलो. साहेबांनी त्यावेळेस गडबडीमध्ये असल्यामुळे ते वेळ देऊ शकले नाहीत. आज पण ती स्थिती आहे, कारण दसरा मेळाव्याची गडबड असल्यामुळे मला नाही वाटत की साहेब आपल्याला वेळ देतील. तरी पण आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून किशोर भाऊ आपल्याला शिंदे लाभलेले आहेत आणि आनंद अण्णा लाभलेले आहेत, नरू भाऊ आहेत, जय भाऊ आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम जना बापू आलेले आहेत, तर हा कार्यक्रम आपण संपन्न करत आहोत. तरी सर्वांनी टाळ्या, एक वेळेस सर्वांनी टाळ्यांचा गडगडाट स्वागत करावं सर्वांचं.
सर्वधर्मसमभाव मित्रमंडळातर्फे नवरात्र उत्सवानिमित्त समाजसेवेचा अनोखा उपक्रम, दिव्यांग बांधवांना काठी, साडी आणि आवश्यक साहित्य वाटप, संस्थापक अध्यक्ष विशाल हिरे यांचे कौतुक. मालेगाव कॅम्प परिसरातील जागेवाडी भागात असलेल्या नवकार गोशाळेजवळ सर्वधर्म समभाव मित्रमंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त एक प्रेरणादायी आणि मानवतेचा संदेश देणारा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात अपंग बांधवांना काठी, साडी तसेच इतर आवश्यक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख प्रेरणास्थान व संस्थापक अध्यक्ष विशाल हिरे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकार झाला. सणांच्या काळात इतर गोष्टींवर लक्ष न देता समाजातील दुर्बल घटकांच्या मदतीसाठी पाऊल उचलणे ही त्यांची संवेदनशील व समाजाभिमुख विचारसरणी दाखवते. विशाल हिरे यांनी नवरात्र उत्सवाच्या पवित्र काळात सेवा हीच खरी साधना या भावनेतून दिव्यांग बांधवांसाठी काठी वाटपाचा उपक्रम राबवून एक आदर्श निर्माण केला आहे. या कार्याचे सर्वत्र मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. परिसरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि युवक मंडळांनी या पुढाकाराचे स्वागत करताना म्हटले की विशाल भाऊ समाजातील प्रत्येक घटकाला आपले मानतात आणि त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची ओढ नेहमीच ठेवतात. विशाल हिरे यांनी नेहमीच समाजात एकतेचा आणि सर्वधर्म समभावाचा संदेश दिला आहे. त्यांचा उद्देश प्रसिद्धी नव्हे तर मानवतेची सेवा आणि सकारात्मक बदलाची चळवळ निर्माण करणे हा आहे. त्यांच्या या कार्याने तरुणांमध्ये नवऊर्जा आणि प्रेरणा निर्माण झाली आहे. कार्यक्रम यशस्वीपणे पार पडण्यासाठी सर्वधर्म समभाव मित्रमंडळाचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि विविध सामाजिक संघटनांनी मोलाचे सहकार्य केले. शेवटी एवढेच म्हणावे लागेल, सण साजरे करण्याचा खरा अर्थ म्हणजे आनंद वाटणे आणि माणुसकी जपणे, आणि विशाल हिरे यांच्या कार्यातून त्याच भावनेचा सुंदर प्रत्यय आला आहे.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. गौतम दादा हे मेजर साहेबांचा सत्कार करत आहे, तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचे.
दादा भाऊंचं स्वागत करतील. कार्यक्रम कसा आणि कोणाच्या माध्यमातून तुम्ही करत आहात, कुठलं कलेक्शन, कुठली पावती वगैरे काही मदत, मी काही मदत देऊ का? म्हटलं साहेब तुम्ही बोललेत हीच माझी मदत. आणि दादाभाऊ मला बोललेत की चल भाऊ तुम्ही माझं काही स्वीकार नाही ते मला समजतंय, पण मला एक 10 मिनिटाचा वेळ द्या. दादाभाऊ या कार्यक्रमात येऊन परत गावात, हॅलो हॅलो, परत गावात गेलेत. आणि त्यांची पण इच्छा होती की जे अंध बांधव आहेत, अंध महिला भगिनी आल्या आहेत, त्यांना मी माझ्या थ्रू 1, 2, 3 ज्या महिला आल्या आहेत त्यांना मी साडी वाटपचा प्रोग्राम या ठिकाणी करत आहे. आणि भावांनो वेळ खूप झाला आहे. आमचे मोहन दादा, वार्डातील संतोष भाऊ आहिरे, चेतनदादा पाटील साहेब या वार्डाचे, ते सुद्धा आपले शिवसेनेचे असे मजबूत कार्यकर्ते आहेत, त्यांचंही स्वागत आहे इथे. आणि चेतन दादा तुम्ही पण मंचावर या, तुमचं स्वागत सिद्धार्थ भाऊ शिंदे करतील. ते आहेत चेतन भाऊ पाटील, त्यांचंही माझंही बोलणं झालंय की साहेबांना उशीर लागेल, विशाल भाऊ कार्यक्रम चालू करा, असं सहकारी यांनी मंचावर येण्याचे करावे.
बोलतोय. या बोलण्यामुळे फक्त अशा लोकांना एक प्रतिसाद मिळाला पाहिजे, उत्तेजना मिळायला पाहिजे, हीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा सत्कार करण्यात आलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार. आता लवकरच हा कार्यक्रम आता सुरू होत आहे. पहिलं नाव दीपक गांगुडे यांनी येथे येऊन.
आज भायगाव शिवार गोशाळा परिसर येथील आमचा एक नवा ग्रुप सर्व धर्म समभाव मित्र मंडळ, या ग्रुपच्या वतीने आम्ही एक नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं होतं आणि त्या कार्यक्रमानिमित्त आपण अंध बांधवांना, काही महिलांना आपण काठी वाटप आणि स्वेटर वाटप, काही वस्त्र वाटप असं काही प्रोग्राम आपण या नवरात्रोत्सव निमित्त राबवला. आणि त्या कार्यक्रमात सगळं मित्र सर्व महिला या सगळ्यांचं चांगलं सहकार्य, त्यांची उपस्थिती या कार्यक्रमात आपले महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय दादासाहेब भुसेजी यांच्या काही मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आपण राबवला आहे. आणि साहेबांचं उद्या दसरा मेळावा असल्यामुळे साहेबांचं कंटिन्यू माझं बोलणं चालू होतं. साहेब येऊ शकले नाही. साहेबांनी फोन केला की आता कार्यक्रम तुम्ही आटपून घ्या, आम्हाला उशीर होईल आणि आम्ही ग्रामीण पट्ट्याला जरा आलो आहोत उद्या दसरा मेळावा निमित्त, ते नियोजन असल्यामुळे साहेब येऊ शकले नाही. तरी आपण सगळं हा जो साहेबांचे सहकारी किशोरदादा शिंदे, दादासाहेब शेजवळ टोकड्यातून आले जिल्हा परिषद सदस्य, ते सर्व आले आहेत. त्यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम, साहेबांनी सांगितलं की माझे काही सहकारी आहेत, त्यांच्या हस्ते तुम्ही हा कार्यक्रम करून घ्या. आणि हा कार्यक्रम आपण अशा प्रतीने राबवला आणि सगळ्या मित्रमंडळ किंवा वार्डवासी महिला, माझ्या आया बहिणी, त्यांची सेवा, त्यांनी मला ही संधी दिली आहे. आणि हा कार्यक्रम अंध अपंग लोकांचा कार्यक्रम आपण करत आहोत. त्यांचा हा कार्यक्रम एक आपल्यासाठी दिवाळी दसरा म्हणून आपण साजरा करत आहोत. आणि माझे शार्प न्यूजवाले कुणालदादा पवार आणि त्यांचे सहकारी दादांचं काय नाव अनवर भाई यांचंही या ठिकाणी चांगलं असं त्यांनी सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांचं मी परत एकदा स्वागत आणि ऋणी आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
नवरात्र उत्सव निमित्त इथं जे कार्यक्रम झाला तिथं आमचे विशाल भाऊ व सर्व धर्मसम दादाभाऊ शेजवळ तसेच आमचे मित्र हाटू भाऊ, सोपान भाऊ लिद्दड, गणेश दोडावत, गोरख फरस यांनी जो कार्यक्रम आयोजित केला, इथं काठी वाटप, स्वेटर वाटप व अंध विद्यार्थ्यांना कपडे वाटप देण्यात आले. त्याबद्दल मी विशाल भाऊचे हार्दिक स्वागत करतो.